महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांनी मंजूर केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत आणि महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान जिल्हास्तर अंतर्गत नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 7 मधील महाराष्ट्रातील सर्वात उंच असा छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा तसंच बालशिवाजी आणि राजमाता जिजामाता पुतळा लोकार्पण सोहळा रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या कार्यक्रमामध्ये खासदार श्री विनायक राऊत, सिंधुरत्न समृद्ध योजना विशेष निमंत्रित सदस्य श्री किरण सामंत, रत्नागिरीचे जिल्हाधिकारी श्री एम देवेंदर सिंह, रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कीर्ती किरण पुजार, रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक श्री धनंजय कुलकर्णी आदी मान्यवर या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहेत. या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी रत्नागिरीकरांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावे असं आवाहन रत्नागिरी नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी तुषार बाबर यांनी केले आहे.